सन्माननीय मधुकर दादा पाटील, मी आपणास विनंती करते. मधुकर दादा पाटील, गोरगरीब जनतेला सढळ हस्ताने मदत करणारे, ठाणे शहरामध्ये निवासित असणारे, समाजाची सेवा करणारे, परंतु अन्यायाला अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम आमच्या दिव्या शहराच्या दिव्याच्या मातीमध्ये केलं जातं, याचा आम्हाला सदैव अभिमान आहे. असं नेतृत्व सचिन दादा भोईर यांचा शुभ सन्मान विजय भोईर साहेबांच्या शुभ
की बोलणे किंवा लिहिणे. आज जर आपण बघायला गेलो, आपण प्रत्येक कार्यक्रम घेत असतो, पण कुठेतरी कार्यकर्त्यांसाठी सुद्धा एखाद्या कार्यक्रमाची आवश्यकता आहे. ज्या वेळेला संवाद येतो त्यावेळेला तिथे अनेक प्रश्न सुद्धा येतात आणि त्या प्रश्नांच्या माध्यमातून आपल्याला उत्तरं मिळत असतात. साहेब, मला आज आवर्जून सांगावंसं वाटते की मागच्या दीड वर्षामध्ये ज्या वेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, महिला मोर्चाचं अध्यक्षपद मिळाला, त्यानंतर आम्ही महिला मोर्चाच्या वतीने सर्वात पहिला एक आंदोलन घेतलेला होता, बेवडे हटाव दिवा बचाव, बेवडे हटाव हा आंदोलन घेतलेला होता आणि त्या आंदोलनामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला होता.
करेंगे.
वापरला जाणार, निवडणुकीत वापरला जाणार. आपल्याला ठाण्याचा महापौर बनवायचा असेल तर दिव्यावर साहेब, मी जिल्हाध्यक्ष नात्याने मी सांगतो, विशेष तुम्ही लक्ष द्यावं. आणि अशा अनेक अडचणी सा-, लेले साहेबांना घाई आहे म्हणून मी काय जास्त बोलत नाही साहेब, पण तुम्हाला इथे दिव्यासाठी विशेष लक्ष द्यायला लागणार आहे. आणि ह्या वेळेला साहेब, आता तुम्हाला एक परवाची गोष्ट सांगतो शॉर्टकटमध्ये. मी गेल्या पंधरा वर्ष एका बी आर नगरमध्ये गटारं तुंबलेली आणि त्यासाठी त्या अधिकाऱ्याला सतत संपर्क, तो पंधरा दिवसांनी त्याने माणूस पाठवला. तेही माणूस एक दोन होतो, त्याच्याबरोबर आपले कार्यकर्ते धर्मेंद्र, धर्मेंद्र गुप्तासारखे तिथे स्वतः त्यांनी गटारात हात घालून साफ केलेली गटारं आम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर टाकलेलं आहे. तर अशा प्रकारचे आपल्याला कार्यकर्ते लाभलेले आहेत साहेब, आणि अशा लाभलेल्यांना तुम्ही
भारतीय जनता पक्षाच्या संघटनासाठी ज्यांचं कार्य मोलाचं आहे असे सन्माननीय आदरणीय कल्याण जिल्हाध्यक्ष सन्माननीय नंदूजी परब साहेबांचा विशेष सन्मान. समस्त
संदीपजी लेले, कल्याण जिल्हा जिल्ह्याचे अध्यक्ष माझे मित्र नंदूजी परब, दिवा मंडळाचे अध्यक्ष सचिनजी पाटील, सचिनजी भोईर, या.
समाजाची लोक डोंबिवलीची नातीगोती आहेत आणि राहिला उत्तर भारतीय आघाडी, उत्तर भारतीय समाज, जी अखंड महाराष्ट्राची नव्हे तर देशाची काशी भूमी आहे, त्या भूमीतले राहणारे सगळे लोक आहेत. त्यामुळे जास्ती करून दिव्यात प्रेम आहे. अरे बापरे, नमस्कार.
अख्खी डोंबिवलीच आमची आली आहे म्हणजे आता अशी ही असा हा दिवा आहे. सगळ्या दिव्यावर कार्यकर्त्यांची पुरी फौज आहे, फौज.
उसको विष्णु भगवान भी उसके सपोर्ट में आता है. और जब विष्णु भगवान खुद आ गए तो समुद्र समझ गया कि मेरी कोई खैर नहीं, उससे अच्छा मैं पीछे हट जाऊं, भाई तुम तुम्हारा काम कर लेना. तो ये इच्छा शक्ती जो होती है, आत्मविश्वास जो असतो तो माणसाला पुढे घेऊन जातो. मी या ठिकाणी दोन हजार सोळा ते वीस अध्यक्षस्थानी येत होतो. नवीन लोक आले होते, आता स्थायी झालोय. तेव्हा आपल्याला चार हजार, पाच हजार ते सात हजार मतं या दिव्यामध्ये पडली आहेत. मी तुम्हाला लिहून देतो, आता कमीत कमी कमीत कमी आठ ते दहा हजार मतं प्रत्येक प्रभागात तुम्हाला पडणार आहे. आता.